नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया चना डाळीच्या भाज्या. 1.5 कप चना डाळ, भिजवलेली चना डाळ आम्ही या बाउलमध्ये घेतलेली आहे. एक स्वच्छ धुवून घेतलेला कांदा आहे मध्यम आकाराचा, कोथिंबीर आहे फ्रेश कोथिंबीर, आणि 4 पाकळ्या लसूण आणि 2 मिरच्या, आलं 1 इंचाचं घेतलं तरी चालेल. हे सर्व मिश्रण आपण चना डाळीच्या भाज्या बनवण्याकरिता वापरूया. सोबत या मसाल्याच्या डब्यात मसाले सुद्धा आहेत. हे भिजलेली चना डाळ आपण या मिक्सरमध्ये आपण ॲड करूया. सर्व पाणी आम्ही आधीच काढून घेतलेलं आहे, म्हणजे पाण्याचा वापर इतक्यात नाही करायचा आहे. आणि ह्याच्यात आपण कोथिंबीर ॲड करूया. लसूण आहे ना, लसूण जरा मोठी आहे, जरा 4 पाकळ्या लसणीच्या मोठ्या पाकळ्या आम्ही घेतल्या आहेत, थोडेफार कटिंग करा. आणि मग नंतर या ठिकाणी या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा जरा मधून कटिंग करा. आणि ह्या कांदा जो आहे मिक्सरमध्ये ॲड केलेला आहे कटिंग करून. आणि मग नंतर आणि हे जे 1 इंचाचा आला आहे ना, जरा चांगलं कुटून घेतलंय खलबत्त्यामध्ये, ते सुद्धा मिक्सरमध्ये टाकायचं आहे. ही चना डाळ आपल्याला चरचरीत दळायची आहे. पाव चमचा हळद टाका त्याच्यामध्ये आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड करा. थोडासा गरम मसाला ॲड करा, धने पावडर अर्धा चमचा ॲड करा आणि चवीनुसार जरासं मीठ टाका आणि वरती झाकण लावूया या मिक्सरच्या भांड्यावर. हे सर्व मिश्रण आपण चरचरीत जरा मिक्सरला लावून आणूया. ही पहा, चना डाळ आम्ही चरचरीत पद्धतीने छान प्रकारे मिक्सरला लावून घेतलेली आहे. जर तुमची चना डाळ वाटली जात नसेल तर थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला ही चना डाळ जरा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे वाटून घ्यायची आहे. ही चना डाळ आम्ही बाउलमध्ये काढून घेत आहोत. ही चना डाळ बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर या चना डाळीवरती कढईमध्ये तापत ठेवलेलं जे गरम तेल आहे ना, ते आपल्याला 1 चमचा टाकायचं आहे. बघा आम्ही कसं टाकत आहोत. अजून 1 चमचा वापरला नाही गरम तेल तरी चालेल. आणि मग हे गरम तेल जे आहे ना, हे या चना डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. चमच्याने सुरुवातीला करा. तेल या मिश्रणात मिक्स करून झालेलं आहे. चना डाळीच्या भाज्या बनवण्यासाठी हे मिश्रण एकदम बरोबर तयार झालेलं आहे. चला तर मग या चना डाळीच्या मिश्रणापासून चना डाळीच्या भाज्या बनवायला सुरुवात करूया. एवढं एवढंसं पोर्शन आपण चना डाळीचं गरम तेलामध्ये सोडलं तर भाज्या तयार होतात. बघा आम्ही कशा प्रकारे ह्या भाज्या तेलामध्ये सोडत आहोत. आपण सुद्धा अशाच प्रकारे जर घरी बनवत असाल ना भाज्या, तर मला आहे ना कमेंट करून सांगा का म्हणजे तुमची घरात चना डाळीची भजी बनवण्याची पद्धत कोणती आहे. तेलामध्ये आपण थोडं थोडंसं पोर्शन टाकायचं.
चला ह्या भाज्या जरा गरम तेलामध्ये फ्राय व्हायला वेळ देऊया आपण. या पावसाळ्यात ना ह्या भज्या खायला खूप मजा येते. गरमागरम चाय आणि कडकडीत गरमागरम भाज्या पण. झाराच्या साहाय्याने आपण जरा या भज्या ज्या आहेत ना अधूनमधून जरा वर खाली करायच्या, ढवळून घ्यायच्या. व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर एखादा लाईक करा. गॅस फ्लेम स्लो ठेवा, म्हणजे जरा आतून पण चांगल्या शिजतील आणि वरून नंतर हळूहळू कुरकुरीत बनणार. आणि मग हळूहळू झाराच्या साहाय्याने वर खाली केले ना काही चना डाळीच्या वड्या छान बनतील. या गोल्डन ब्राऊन कलरच्या भाज्या झाल्यानंतर ना आपण काय करायचं, तेलातून ह्या भाज्या आहेत ना या झाऱ्यामध्ये काढायच्या. चांगल्या अशा फ्राय झालेल्या ह्या भाज्या ज्या आहेत ना आपण तेल नितळवायचं. बघा मी जवळून दाखवतो. मग ह्या ताटामध्ये आम्ही सुरुवातीला काढून घेत आहोत, नंतर बशीमध्ये दाखवतो. हे बघा गरमागरम चना डाळीच्या भज्या. उरलेल्या पिठाच्या पण भज्या आहे ना आपण याचप्रमाणे तेलामध्ये सोडायच्या. थोडं थोडं पोर्शन घ्यायचं ते बोटांमध्ये आणि तेलामध्ये सोडायचं असंच. उर्वरित चना डाळीच्या पण भज्या आम्ही या कढईमध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत. हे बघा गोल्डन ब्राऊन कलरच्या ह्या भज्या जेव्हा कढईमध्ये दिसायला लागतील ना त्यावेळेला ह्या सर्व भज्या झाऱ्यामध्ये घ्यायच्या अशा प्रकारे. आणि मग नंतर ना तेल नितळवायचं. बघा कशा दिसतायत, सुंदर दिसतायत ना. आणि मग तेल नितळलं ना काय मग मगाच्याच ताटामध्ये काढून घ्यायच्या चना डाळीच्या भज्या. बघा किती बनतात ह्या चना डाळीच्या भज्या. मिरच्या सुद्धा तळून घेऊया. जरा कटिंग केलंय मधून. हे बघा ह्या भज्यांवरती ह्या मिरच्या सोडायच्या. बघा किती सुंदर दिसत आहेत ना चना डाळीच्या भज्या मिरच्यांबरोबर. यातील एक भजी मी आपल्याला आहे ना किती कुरकुरीत झाली आहे दाखवण्यासाठी जरा दाखवतो. या कुरकुरीत भज्या ज्या आहेत ना, आवाज ऐकला, कुरकुरीत भज्यांचा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. भज्या ह्या आपण गरमागरम चायसोबत खाल्ल्या तरी चालतील. अशा प्रकारे आम्ही ह्या चना डाळीच्या भज्या बनवल्या. बघा किती सुंदर लाजवाब दिसत आहेत ना ह्या चना डाळीच्या भज्या. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.